लफडे साहेब तुम्हीच का? ओ लफडे साहेब, पोलीस स्टेशन मध्ये बी झोपून राहतात का हे लोक? लफडे साहेब, ओ लफडे साहेब, लफडे साहेब, काय लोक आहेत हे? लफडे साहेब,
हं. कोण?
असं इथं झोपून बी राहता का तुम्ही? काही ड्युटी बिवटी आहे की नाही तुम्हाला?
ड्युटी होत मॅडम.
लफडे साहेब, तुम्हीच लफडे साहेब का?
बोला. लपडे साहेब, आंबेवाडी पोलीस स्टेशन.
अं, अं, बरं बरं, मला तक्रार द्यायची एक.
कसली?
माझ्या नवऱ्याची तक्रार द्यायची तुम्हाला.
नवऱ्याची?
हो.
काय तक्रार आहे?
अहो आता काय सांगू मी तुम्हाला, माझा नवरा लय करीतो, दिवस रात्र करीत राहतो नुसता तो, सारखा करीत राहतो बघा.
सारखं तू परवानगी देते का त्याच्या मा बळजबरी करतो?
आता काय सांगू तुम्हाला, लय बळजबरी करतो तो, मी नाही सहन करू शकत बघा. आता तुम्ही तुम्हीच करा आता काय करायचंय ते.
पण मग नवरा केला नवरा केला ना काय अडचण आहे तुला?
अहो पण मला एक सांगा, तुम्ही तुम्ही असं बोलताय नवऱ्याने केलं ना काय अडचण आहे तुला, म्हणजे दिवस रात्र वाटल तेव्हा मला बी काही जीव बीव आहे का नाही? तुम्ही सांगा बरं, तुम्ही असं कसं प्रश्न करताय मला?
तर दुसरे कामं कमी करायचे लागत.
म्हणजे दुसरं काम कमी करून मी त्याच्याच मागे लागले राहू काय? काय बोलता हो तुम्ही पण असं?
तुझं नाव तुझं नाव काय?
माझी तक्रार घ्या तुम्ही चुपचाप. माझं नाव दीपाली आहे.
दीपाली. तुझ्या नवऱ्याचं?
माझ्या नवऱ्याचं कशाला नाव घेताय?
तुझं कोण लपडे का बाहेर?
अहो नाही नाही, असं काय बोलताय तुम्ही?
मग मग नवऱ्याचं नाव राहत नाही का माग?
नवऱ्याचं नाव बी सांगावं लागेल का?
मग
घ्या केशव.
आडनाव सांग.
आडनाव तर लय त्याच्यासारखंच हलकट आडनाव आहे, काय सांगू तुम्हाला आडनावाचं.
हलकडे टाकू
न- नका हो, हलकट नका टाकू, टाका डुकरे.
मग? हं? डुकरे काय डुकरे ओळख होता का पहिला?
काय माहित त्यालाच माहिती काय डुकर वळत होता का काय करत होता. डुकरावानी वागतो माझ्यासोबत तो.
हं.
झोपले का काय?
कॉम्प्युटर आहे खाली. तुझ्या नवऱ्याचं काय नाव आहे?
माझ्या नवऱ्याचं नाव गणपतराव.
गणपतराव. आडनाव काय?
आडनाव झोप मोडे.
झोपमोडे. हं. तुम्हाला चांगले संस्कार आहे, त्याच्यामुळे माझी झोप मोडली वाटत.
म्हणजे? अहो साहेब काय बोलता हो तुम्ही असं? मी कशाला तुमची झोप मोडू? पण मग तुम्ही एक मला एक सांगा, तुम्ही असं पोलीस स्टेशन मध्ये झोपून थोडी राहतात? असं आमच्या सारख्यांना कोणाला तक्रार करायची मग असं तुम्ही झोपून राहिल्यावर? लफडे साहेब झोपले का काय परत?
कॉम्प्युटर आहे खाली.
अच्छा
ते हे करू राहिले ना,
काय?
नाव टाकून राहिले. बरं मी काय म्हणतो,
हा
लग्नाला किती वेळ झाले तुझं?
लग्नाला काय एकच महिना झालाय.
आता नवीन झालं का?
हम्म.
अच्छा. मग तू त्याला काही अशी आडफाटा घालते का बुवा, माझा जीव आहे असं तसं?
अहो आता लफडे साहेब मी तुम्हाला काय सांगू, अहो मी काहीच आडफाटा घालत नाही हो, पण ते माणूस माझ्या जीवाची थोडी बी काळजी करत नाही बघा. लय काती आणून सोडलंय मला त्यानं. काय सांगू मी तुम्हाला?
म्हणजे जेवण कमी करतो, झोप कमी करतो, पण ते जास्त करतो.
हा हो बरोबर बोलले तुम्ही.
अच्छा अच्छा. हं?
हम्म.
त्याला काही अंबल पाणी चालू आहे का?
म्हणजे
मी काय खातो का?
तसलं तर काय नाही हो, पण मग काय माहिती बघा, दिवस रात्र त्याला तेच पाहिजे, नुसतं करीत राहते बघा.
त्याची खिची चेक करायची, त्याच्या मग खिशा मी काही गोळ्या गोळ्या असल्या तर.
हा का?
हं?
अहो साहेब माझ्या तर ध्यानात असं आलं नाही बघा तसलं कधी. पण मग गोळ्या बिळ्याचा काय विषय?
नाही आता पॉवरच्या गोळ्या आहे ना, त्याच्यामुळं त्याला येतच ना पॉवर.
असं बी राहते का काही?
एक गोळी खाली ना तर त्या गोळीचा तीन तास पॉवर जात नाही.
लफडे साहेब तुम्ही बोलताय ते बरोबर आहे बघा, असंच काहीतरी असेल बघा.
हं? त्या आरामखोराचा नंबर दे, सांग त्याचा नंबर सांग.
द्या इकडे मी लावून देते.
हॅलो,
हॅलो.
कोण ग- गणपतराव आहे का?
हो, गणपतराव जोपमोडे.
झोप मोडे ना?
हो.
मी काय म्हणतो, अरे जरा ध्यानावर आहे तुझ्या तक्रार, तुझ्या नावाची तक्रार आली इकडं.
बोला. कोण बोलतोय?
हवालदार बोलतोय, श्रीपतराव, आंबेवाडी पोलीस स्टेशन.
हवलदार. आणि तुमच्याकडे कसा,
हा,
तुमच्याकडे फोन नंबर आला कसा?
तू जास्ती शहाणा झाला काय? शहाणा झाला का जास्ती?
नाही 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 साहेब, पण मी कुठला गुन्हा केलेला नाही ना.
पोलीस स्टेशनला येऊन जा, आंबेवाडी पोलीस स्टेशनला पाहिला.
अहो पण बिगर गुन्ह्याचा येऊ कसा मी?
मला तिकडे यायची गरज नको पाडू, तुझ्या बायको तक्रार आहे.
बायकोची?
हो.
म्हणजे माझी बायको तिकडे आलेली का?
हो, पोलीस स्टेशन मध्ये ती.
तुम्ही बोलावली होती का?
अरे तू काय पेतो का रे?
अहो नाही, पण मग ती तिकडे आली कशी काय?
मला काय माझ्या कंप्लेंट घेऊन आली ती. बाकी काय उद्योग करतो तू? येऊन जा पोलीस स्टेशनला
आणि कंप्लेंट कोणाच्या नावाची?
तुझ्या नावाची.
अरे मी तर काही गुन्हा केला नाही ना मग.
जर मी तिकडे आलो ना तर मग लय वेगळं आहे ना.
हा नाही नाही, मीच येतो मीच येतो.
लवकर ये, मला यायची पाळी नको पाडू तिकडं,
हो लवकर येतो. बर.
लवकर ये. ठेव, बघू आता काय निर्णय होतो.
अ, येतो बोलले का?
येतो येईल म्हणजे आपलं फोन गेलो कोण येणार नाही त्याचा, तो नाही त्याचा बाप येईल तर.
हं.
शिरपतराव हवालदार आंबेवाडी पोलीस स्टेशनचं सोपं नाही एवढा ना. उघडा करून मारी त्याला, उघडा करून घरात जाऊन.
म्हणजे तुमच्यात लय पॉवर दिसते.
पावर म्हणजे आपली दहशत आहे.
हम्म.
येडे कोणची ने- या पोलीस स्टेशनला कोणीच नेमणूक घेत नाही. येडा विला का डेंजर आहे म्हणून आपली नेमणूक झाली.
हो का? अच्छा, मग चांगलेच आहे तुम्ही.
हो. कोण आले बाबा?
नमस्कार.
मी काय म्हणतो, हे सासऱ्याला कसं बोललो, तुझ्या नवऱ्याला बोलायचं ना.
हं. अहो
नाही नाही, मला अशी शंका आहे का हिच्याकडे तुझ्या विरोधात लाडू आहे बाई. मी तुला किती बज बज सांगितलं तुझ्या नवऱ्याचा फोन दे, मग तो नवरा कुठं अटकला?
अहो
पोलीस स्टेशन त्याला येता येत नाही का? याला काय करूया म्हाताऱ्याला मी?
लफडे साहेब, माझा नवराच आहे तो.
हा चष्मा काढा बाबा, चष्मा काढा.
हा काढला ना. का बरं?
किती वय किती आहे?
ऐंशी एक्याऐंशी असेल हो.
नक्कीच. आणि तो किती का
पंचवीस.
शोभते काय बायको करा तुम्हाला?
हा
अशी बायको करा शोभत या वयात?
अजून दोन करणार, दोन.
दोन कर नाही तर चार कर. मी काय म्हणतो, या बायकोला तू एवढा का ते ते देतो?
हा. हा. हा
बायको तर तू झाले त्रास त्रास बायकोला तर काठी कुठे रे?
काय नाही नाही, ऐकायला कमी येतं थोडं.
अरे
काय म्हणता?
बायकोला झोपू काय देत नाही तू?
अहो अहो मग ती का काही वॉचमॅन आहे का काय सारा दिवसभर घ- घराला घर हा
रातभर. नाही नाही नाही, सारखा बोटला येतो बोटला येतो बोटला येतो किंवा ती मी जाम झाली लग्नापासून.
ते जुनं खायला राहत.
हम्म?
हो, पावर आहे तेवढ्या शरीरात. हे नुसतं हे म्हातारे झाले, म्हातारे दिसतंय ना.
बघा कसं बोलतय ते.
खरं आहे ते, मी जे बोलतो ना हे खरं आहे.
हम्म. काय खरंय?
माझ्या आमचं जुनं जेवण होतं. आता तुम्ही काय खाता?
हम्म.
चपात्या.
हम्म.
आमच्याकडे चपात्या फिपात्या नव्हत्या. भाजी भाकर, शेंगुळे, घुगऱ्या.
शेंगुळे खात होता का पहिले?
हा.
हा, असलं खाऊन माझ्यावर जोर दाखवते वाटतं त्यांना. त्याला नीट सांगा समजावून. लाज बी नाही वाटत तुम्हाला इथं?
पैसे दिले तुझ्या बापाला.
ए खाली आवाज कर बोल.
कशाचे पैसे दिले तुम्ही माझ्या बापाला?
पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन आहे, घर नाही आहे.
हा? मग असले घराने पोलीस स्टेशनला घेऊन येते ही?
हो येणारच मग. तुम्ही मला एवढा त्रास देता मग मी इथंच सांगणार नाही, यांनाच देणार ना मी सगळं.
म्हणजे ते अं, अं, नाही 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 साहेब, माझ्या बायकोला नाही करायचं मग कोणाला करायचं?
काय?
तुमच्या घरी येऊ तुमच्या बायकोकडं
ए अरे सुधीर बोल. शिपाई पिस्तूल आणे आपल्या इकडं.
का?
शिपाईला पिस्तूल आणे सांगतो.
नाही नाही, पण तुम्ही विचार करा ना, बायको कशा करता केली?
हा काय विचार करतो? अरे तिचा वय किती, जरा वयाचा भांडतोय
अहो आम्ही जुनं खायले.
हा का? आज अजून खेळतो का क्रिकेट?
हो, अजून सिक्स फोर.
हम्म.
सफर का?
हा.
मग आहे ना गाढवा तुझ्या मापाती तुझ्या वयाची बायको करायची. शिक्षा मार ना तिची, बॉन्ड्री मार.
अहो ही ही जर कंप्लेंट देऊन राहिली तर ती कंप्लेंट द्यायला येता येताच अर्ध्या रस्त्यात मारणार माझ्या वयाची.
ए बाई तुला पसंत आहे का नवरदा?
साहेब मला काही पसंत बिसंत नाही बघा. आता तुम्हीच एक सांगा मला, तो काय म्हणतोय म्हणे लग्न कशासाठी केलं मी, बायको कशासाठी? म्हणजे तुम्ही का दिवस रात्र नुसतं करतच राहीन मी, करतच राहीन ह्यासाठी केली का तुम्ही बायको?
मग कशाला ती काय दूध खायचंय का तिथं मला?
म्हणजे
का इथं घ्यायचे का ते म्हैस बीस? हा?
अय पोलीस स्टेशन जरा खाली आवाज बोल.
साहेब तुम्ही सांगा, बायको कशा करता असते?
हा फक्त करण्याकरताच असती. तुमचं तेच म्हणणं आहे, मला माहिती आहे ना. तुम्ही साहेबाला लाडूगुडी लावताय. काय नका लावू लाडूगुडी,
मग तुला लावू का?
मला बी नका लावू.
मग कोणाला लाडी? साहेबाच्या बायकोकडे जाऊ का?
बरं मी काय म्हणतो, तिची तक्रार मी लिहून घेतली, कायद्यानुसार तुझ्यावर आहे ना कारवाई होऊ शकते.
हा हा.
तर तुला आहे ना तीन महिन्याची पोलीस को- कोठवडी नेमितो आम्ही.
आम्हाला दोघांना बी ना?
तुला एकट्यालाच.
हा?
तुला एकट्याला.
नाही नाही, एकटा नाही, आम्ही दोघे बी राहू.
मी कशाला येऊ तुमच्या सोबत?
हा?
मी कशाला येऊ तिथं राहायला तुमच्या सोबत?
आणि मग तुला घरी कोण करील?
कोणी करण मला, तुम्हाला काय करायचंय?
म्हणजे काय?
हा तुम्ही जितका त्रास देता ना तो सहन नाही करू शकत मी.
ए जरा खाली आवाज शांत बोल.
साहेब मी माझी बायको सोडून राहू शकत नाही. मी जवान बायको केली कशा करता?
ए काय पोलीस स्टेशन छान झाला का तू?
हा.
नाही नाही, शहाणा नाही झालो, फक्त मला हिताचं कळतंय माझे.
हम्म? हा एक काम करतो, तिच्या बापाला फोन करतो आणि तिच्या बापा काढून देतो.
आणि तुझी बायको देशील का मला?
अय जरा सुजित बोल. पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन.
साहेब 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 असं करा,
हा
तिच्या बापाला काही कळवू नका.
हम्म.
माझी बायको माझ्या बरोबर काढून द्या. चल ग.
नाही येत मी.
या बाय थांब, तुझं लिहून घेतो.
काय?
लिहून पुसून घ्यावं लागेल ना आता, पोलीसची तक्रार आहे. बरं ठीक आहे. झोप झोप काय म्हणले?
झोप मोडे.
झोप मोडे, गणपतराव झोप मोडे. हं. या बाय, तुझ्या नावाची मी तक्रार लिहून घेतली
हा.
हं.
का तू पुढला झोप येऊ देत नाही, सारखा करतो. या बाय, एका आटीवर तुला ही पोर घरी पाठवू शकतो मी, फक्त तुला एकच टाइम करावा लागेल.
हम्म.
हा
एक टाइम मान्य आहे का?
ए बा साहेब, बायको माझी आहे.
हम्म.
ते एकदा करायचं का दोनदा करायचं, मान्य करायचं का नाही करायचं, तर मी किती वेळा करील. माझी बायको आहे, मी त्याकरता केली ती काम मी करणार.
का रे, तुला एक विचारू का?
हो. हा.
काय खातो का तू?
खायचं नाही, आमचं जुनं जेवण होतं ना.
गोळी बिळी खातो का पावर?
अहो गोळ्या आमच्याजवळ पैसे का गोळ्या घ्यायला?
तुला एवढं ऊत कसं मग?
आम्ही जुनं खायले. आमच्या भाज्या ओरिजिनल होत्या, जंगली भाज्या होत्या आमच्याकडे. हो.
म्हणून तुझ्या अंगात ताकद आहे ना.
ताकद भरपूर आहे अजून.
अरे हि- हिच्या शेवट बोल जग तू लटकून लटकून जायची पटकन वरच तू.
हा? कोण? <laughs> काय साहेब बोलत या? अहो अशा दोन करील अजून मी. हा.
हं, बरं ठीक.
बरं साहेब, मला ह्याचं काहीच ऐकायचं नाही बघा. मी लय तंग आली ह्या माणसापासून. मला ह्या नवराच नकोय, मला नकोय, मला मला राहायचंच नाही ह्याच्यासोबत.
नाही बरं, तिची इच्छा नाही चालणार तर तुम्हाला बरं मी काढून देऊ.
हा नाही नांदायचं मला तुमच्यासोबत.
तुला घटकावर सोडणार नाही, तू घरी चल पहिले.
घटकाभर नाही सोडा, मी इथून उठणारच नाही, इथून उठणारच नाही मी.
कुठून? म्हणजे तुला इथं नवरा करायचा का?
काय बी बोलू नका तसलं, तुमच्या ओनी नाहीये मी.
मग चल, मी तुझा नवरा आहे.
ए मी तिची तक्रार लिहून लिहून घेतो.
हा हा हा
हं? अहो तू आरोपी आरोपी तू तिनं तक्रार तिनं दिली,
हा
बर.
तुला गरज असेल मिक्सिंग तक्रार द्यायची तर पाचशे रुपये भर.
मी काय चोऱ्या नाही केल्या कोणाच्या.
हो.
चल ग.
मी नाही येत,
येत नाही म्हणजे तू येणार
नाहीच यायचं मला,
ए
नाही.
नांदायचंच नाही मला तुमच्यासोबत.
बायको आहे माझी तू,
काय बायको बिकू नाही
ए बायको ए ए काय जातात नाही तू?
साहेब.
बायको आहे माझी. चल.
ए
साहेब तुम्हीच बघा आता, मला नाही जायचंय, मला नांदायचंच नाही तुमच्यासोबत, सोडा मला.
का साहेब तुझा नवरा आहे का मी तुझा नवरा आहे?
काही नाही.
ए चाल ले, काय जात घेऊन तुला सांगितलं ना बंप
हा
हो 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 हो.
लेख लेख
मा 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 माझी बायको
लेख बाबा क्वीन मागवलाय लेख
नाही आता द्या काढून बा माझी. चल का
नाही यायचं.
जाय तुला सांगतो ना.
घरी जाऊन काय करू मी एकटं काय करणार?
संस्थेला कुठून टाकतो डायरेक्ट. हा तसं नाही, बस मध्ये बस मग तीन महिने आता.
हो साहेब सोडा ना.
ल- लफडे साहेब, हम्म, अ, त्यांना आत टाकलं तुम्ही?
हं? हा तर टाकलं त्याला, तर ते तीन महिने सुट्टी नाही.
हम्म, म्हणजे आता तुम्ही अ, तीन महिने सुट्टीच देणार नाही त्यांना?
नाही नाही, आता तुला तीन महिने आराम पडेल.
हम्म, बरं झालं आतमध्ये टाकलं म्हणून.
आता मला सुद्धा बायको आहे ना, पण बायकोला हौस पण मला हौस नाही.
हा. म- म- म्हणजे काय?
माझ्या बायकोला खूप हौस पण मला कमी हौस आहे.
कशाची कमी हौस आहे तुम्हाला?
करायची.
म्हणजे तुम्हाला हौसच नाही?
हम्म, थोड्या दिवसांनी येते, थोडी थोडी.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे थोड्या दिवसांनी येते, थोड्या दिवसांनी जाते.
तू कसं काय आलाय मधुरे?
अहो, अजून लय काम पडलंय माझं शिल्लक, अजून लय करायचंय मला.
ते ना लॉक लावायचं राहिलं, लॉक गाय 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 गडबडीत.
मला जेलमध्ये टाकू नका.
तुम्ही लॉक नाही केला गेटला.
बरं मी काय
हम्म.
हा.
होतो, तू पाच मिनिटं शांत बस आता, मध्ये बोलायचं नाही.
हा.
हा, नाही तर नाक फोडी ना. हां, पण मी काय होतो, तर मला असं म्हणायचं, हा तर हा बल्ब आहे उडेल बल्ब, हा वर्ष चार मास तर हा जात आहे उडून.
हा. हम्म.
हं? पण या गोष्टीत आहे ना, माझ्या बायकोला इंटरेस्ट आहे, मला लय कमी इंटरेस्ट.
हम्म.
मी माझ्या बायकोला कुठलाच त्रास देत नाही, कुठलाच नाही त्रास.
हो का? तुम्ही खूप चांगले आहे मग.
उलटी माझ्या बायकोला हौस येते पण मला हौस येत नाही.
म्हणजे तुम्हालाच हौस येत नाही? तुमचं तर उलटच आहे हो.
नाही येते पण लय दिवसांनी येते, दोन तीन महिन्यानं.
डायरेक्ट दोन तीन महिन्यानं?
हो.
मग अं, चांगलं आहे तरी पण.
हं?
चांगलं आहे की तरी पण.
तुला माझ्यासारखी बायको लागत होती मला, अन तुला माझ्यासारखा नवरा व्हायला हवा आता.
हा. म्हणजे हा, तुमच्यासारखा नवरा मला पाहिजे होता आणि तुमची बायको जी होती ना माझ्या नवऱ्याला पाहिजे होती तसली.
हम्म, माझ्यासारखी बायको. हम्म, हम्म.
बरोबर बोलले तुम्ही.
हा, पण आता त्याला विलाज नाही.
हम्म. मग आता काय करू मी?
बरं आहे. पाय मग याला मार गोळी.
याला मारू कशी गोळी मी आता?
हं?
कशी मारू मी?
माय नोकरी थोडी वाली माय आता काही दी दीड महिन्यात होती मी रिटायर.
एकटं कुठं जाऊ मी? म्हणजे तुमची नोकरी बी आता थोडी राहिली.
जवळजवळ आपल्याला पन्नास एक हजार पेन्सिल बसन.
पेन्शन?
हं, आणि एक खट्टी आपल्याला अं, वीस एक लाख रुपये भेटून जाते सर्व्हिसचे, कारण आपली सर्व्हिस क्लिअर आहे ना.
हो का? अच्छा. तर मग अ, मला समजतंय तुम्ही काय बोलताय ते.
मी आवडतो का तुला?
बरं साहेब, तुमचं बोलणं झालं का?
शांत बस.
अ, तुम्ही मला का
हं?
आता आवडायला लागलेत.
मला तर खूप आवडते माझ्या बायकोपेक्षा.
खरंच?
नाही असं वाटतं बायकोच करून घ्यावं काय मी
मग हा.
ओ साहेब,
डायरेक्ट लिहून पुस
मग अ,
ओ साहेब, ओ साहेब, तुमचं झालं
लिहून पुसून घ्यावं. शांत बस रे तू.
मग
का?
हं?
तुमचं जमलं का? मग आता तुमची कंप्लेंट मी वर देतो.
दे रे दे, कुठे दे, कुठे दे, कोडे दे, कोडे दे, कुठं दे.
हा मंत्र्याकडे देणार, मंत्र्याकडे.
माय आता काय दीड महिना बाकी राहिले.
अहो अ, काय चाललंय?
काय नाही यायची तक्रार नवरा बायकोची.
चला, डबा आणला, जेवायचंय ना तुम्हाला?
नाही आता यायची याचं मिटवतो ना. क- काय भाजी आणली?
हो ताई.
म्हणजे अ, काय चाललंय काय?
हा.
नाही नाही.
चालय ना, हे नवरा बायकोचं भांडण आहे, ते मिटवायला माझ्याकडे आलंय.
नवरा बायको?
हो आणि
हम्म.
मला वाटलं नवरा बायको.
ताई तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही तुम्ही डबा कशाला आणला?
शोभता का शोभता?
अहो म माझे हसबंड आहेत ते, त्यांना मी जेवायला दुपारी डबा आणणार ना.
अहो त्या त्यांचं जमून राहिले आता लव्ह मॅरेज.
काय
हा
कोणतं?
जमून राहिलंय?
मग आता डबा आणायची काही गरज नाही राहिली.
<laughs> मजाक करताय का तुम्ही?
खरंच ना, मजाक नाही, खरं बोलतो मी.
हम्म.
अ, अहो माझा नवरा तसा नाहीये बिलकुल पण.
हा
तिला माहिती, तिला
हो.
पागल पागल आहे का?
माहिती.
तसा नाही आहे.
हा, चला ना तुम्ही जेवून घ्या, चला जेवून घ्या अ,
थांब गं, मिटू
कोण?
पटकन.
दे मला अजून तिथे निम काम बाकी.
अ, नंतर करा, न- नंतर
नाही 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 नाही
अगं
आटपा ना ते.
नाही ताई, तिकडे मॉडेल पाहूनच बुक हारून गेली, ते काच खात.
नाही ना, मला पुढची जर करायला लागत तिची.
ओ तुम्ही काय पण बोलू नका, इथं पोलीस स्टेशन मध्ये आहे तुम्ही. यांच्याकडे मी तुमची दुसरी तक्रार देईन मग आणखी. हा तोंडाला आलं ते बोलताय तुम्ही.
हा
हा पहिलेच इथं मी तुमची तक्रार द्यायला आलते ना, काय हा हा करताय?
हा मग दिली ना
काही जिबीला हाड आहे का तुमच्या?
ओ हे काय चाललंय?
काय बी सांगताय त्यांना?
हा अगे
काय चाललंय काय हे?
जमवाजमीचं काम.
काय?
अगं ऐक, ऐकून घे. मी आता तू तुला तर वाचते तर नाही, तक्रार लिहून गेले पाहिजे त्यांची. हिचा नवरा हिला रोज दहा पंधरा वेळा करतो.
बर.
तिचं म्हणे का मला यांना आठ दिवसातून एकदाच करावं.
हा
हम्म, ते त्यांचं ते बघून घेतील, तुम्ही चला चला.
अगं थांब ना तू, तू जाय ना ग, मला हे मिटू का ते मिटू?
आता रोज तर मी तुम्हाला डबा देऊनच जाते ना पूर्ण संपल्यानंतर.
अगं हा पर आता मग साहेब येऊन राहिले इजेटला.
हो का?
हा
बरं बरं, मग आटपा, मी इथे बसते मस्त पैकी. आटपा.
बरं तुमचं कुठं आलंय?
आमचं राहिलं तर पाय दहा मिनिटं परत तुम्ही बसले नाही ना.
हा ए ए चल ग,
ए, ए, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ए, ए, हे काय बोललंय?
मला नाही यायचं.
कुठवर आले म्हणजे मला काही कळालं नाही.
त्यांची जमवाजमी आहे.
ते लिवायचं काय
जमा जमे?
हा
अवदसा लिवायचं लिवायचं कुठं आलंय
हा
नाही नाही मी ऐकलंय
म्हणजे
हा
आता हे साहेब असल्यामुळं मला दाबून टाकलंय त्याने.
हम्म हम्म हा
हे गप रे गप, मग मी गप राहिलो.
हम्म बोला बोला बोला, अजून काय अजून काय?
चा- चालू द्या तुम्ही. हा अजून आता तुमचं
हा
आपण आहे ना
तुमचं पहा, आम्ही चाललो आता.
काय काय काय
नंतर बोलू शकतो, नंतर बोलू शकतो,
हा हा.
चाललंय तुमचं?
फोनवर बोलू शकतो, फोनवर.
फोनवर बोलू शकतो म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय?
काय ते आज
तुमचं तिथं काही लफडं आहे का?
लपड कसलं?
मग
अगं ती तक्रार आहे.
मग तो कसं सांगत होता की तुमचं दोघांचं जुळलंय म्हणून?
जुळला म्हणजे पैसे
पैशाचा व्यवहार?
पाच हजार रुपये द्यायचे.
पैशाचा व्यवहार नाहीये. तो माणूस असा कसा बोलेल मला सांगा बघू, की तुमचं ते जमलंय म्हणून? हा तुमचं नक्कीच काहीतरी असणार आहे.
शक्य आहे का? शक्य आहे का असं?
हे बघ माझ्या
मा- माझी एवढी लाडकी बायको, एवढी देखणी बायको, एवढी चांगली बायको असून मी कशाला दुसरी बायको?
मग तो म्हातारा असा बोललेच कसं मला पहिले सांगा अगोदर.
पियेल होता वास घेतला का?
काय प्यायला होता?
डोक्यात मोडेल मात्र.
आणि मग तुम्ही तिला बोलले फोन करतो फोन करतो, कुणाला फोन करणार होते?
आहे का तो एक त्या बाईचा नवरा आहे, तो घाटक्यात म्हणतो माही पोर घाटक्यात म्हणतो.
हे बघा तुम्ही ना मला खरं सांगा, समजलं नाही तर मी ना पोलीस स्टेशन तुमचा गळा दाबून, समजलं ना?
ए!
मी वरच्या तर साहेबा तुझी तक्रार करीन बा का माझ्या बायकोचा मावरा अन्याय चाललाय.
काय अन्याय केला मी?
अन्याय करू राहिली अन्याय.
काय अन्याय काय केला मी सांगा बघू.
अति अत्याचार पाना करते माझी बायको.
तुमच्यासारखे हे धंदे करते का मी?
मी साहेबाला फोन करू सांग.
अत्याचारपणा केला मी?
मग मुटकं दाबलं मग अत्याचार पण.
मला सगळं समजते, समजलं ना? तरुण कुठली बाई आली का तिला बोकंडीवर घ्यायचं, गोळे गोळे गप्पा मारायच्या त्या, समजलं ना? तुमची खोडी कधी जाणार नाही. आणि आता बस झालं, हा डब्बा घे, खा, नाही तर मर. तुझ्यापासून मला राहायचंच नाही आता, समजलं ना? झक मार तुझी तू.
हॅलो, लवकर ये बघा. बरं बरं, ते म्हाताऱ्याला मार गोळीने दाबून का काय बस विचार करते तेवढं. किरकोळ बात आहे ती, जुलाळासारखा घसरून टाकायचं आणि तू मोकळी. आता माय बायको गेली मला सोडून. जाऊ दे, तू आहे ना मला. अगं तू लय मजा करीन, लय मजा, लय मजा. मला रिटायर झालो ना, तुझ्या गळ्यात घालीन, नाकात घालीन, कानात घालीन, जिकडे तिकडे घालून देईन. तू काळजीच करू नको. ठेव का मग? बरं बरं, ठेव.